नमस्कार मित्रांनो, आता आम्ही महाबळेश्वरमध्ये आहे. महाबळेश्वरमध्ये बघा तुम्ही, खूप पाऊस चालू आहे. आता आम्ही महाबळेश्वरमधील एका उंच ठिकाणी आलोय, त्याला विल्सन पॉईंट बोलतात. हे बघा, चित्रांच्या हातामध्ये एक अ, पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये एक टॉयज आहे. तर आता आम्ही एक डबकं शोधतोय, त्या डबक्यामध्ये ते टॉय सोडणार आहे. तर चला डबकं शोधूया आणि तिथे एक टॉय सोडणार आहे आम्ही पाण्यामध्ये. मग तुम्हाला दाखवतो पुढे काय होतंय ते. हा बघा विल्सन पॉईंट आहे. आता इथं पूर्ण धुकं झालेलं आहे, त्यामुळे इथं काही दिसत नाही पुढचं. आणि हा विल्सन पॉईंटचा टॉवर आहे, हे बघा तुम्ही. चला तर आता आपण डबकं शोधूया आणि तुम्हाला दाखवतो आम्ही पुढे काय काय करणार आहे. खूप पाऊस चालू आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी रेनकोट घालून आलोय आम्ही सगळ्यांनी. हे बघा चित्रांग, बघा चित्रांग काय कर. आता आपण गौराकडे जाऊ. गौरा हाय कर. आज आपल्यासोबत चित्रांगचा भाऊ पण, गौरा पण सोबत आहे. खूप पाऊस येतोय पण आम्ही पावसामध्ये ब्लॉग काढायला आलोय. चित्रांग म्हणला जायचं आपण ब्लॉग काढायला. ते का पाण्याचं डबकं, तिथं आपण एक टॉय सोडणार आहे. चला राज त्याला घे, पडेल तो. चल. त्या हातात धरते. आम्ही डबकं शोधतोय, डबकं भेटेना. चला बघू पुढे भेटेल डबकं. तर पूर्ण पूर्ण चिखल आहे आणि हिरवळ झाली आहे, त्यामुळे एकदम आम्ही हळूहळू चाललोय आणि पाय सटकतोय इथं. आणि पाऊस पण खूप जोरात चालू आहे. आम्ही घरातून निघालो त्यावेळी पाऊस नव्हता, म्हणून आता पाऊस उघडलाय तर आम्ही जाऊ. तरी आम्ही पूर्ण तयारी करून आलोय, रेनकोट घालून आलोय आम्ही. डबकं भेटलं म्हणजे तुम्हाला आम्ही दाखवतो. आम्ही जर एक टॉय आणलाय, आम्ही त्या डबक्यात सोडणार आहे आणि चालवणार आहे.
हे बघा क्रोकोडाईल आहे. आता Chitrank पाण्यात क्रोकोडाईल सोडल. हा सोड, चालव आता. हा चालव, हा रिमोट रिमोट चालू कर.
अरे गरम पाणी आहे तू काका, अक्का सुकलेलं पाणी आहे. दे.
हे बघा आता चालू झाली क्रोकोडाईल. बघा आम्ही डबकं शोधतो एकदम मोठं, पण डबकं मोठं भेटलं, एकदम छोटं डबकं आहे. त्यामध्ये बघा क्रोकोडाईल चालू होतं. गौरा कसं वाटतंय? छान वाटतंय गौरा. आज यांना पहिल्यांदा पावसात आणले आणि पाऊस पण एकदम खूप आहे. चालव Chitrank. अडकलं वाटतं? नाही अडकलं क्रोकोडाईल. नाही नाही, घे मागे घे, चालव मागे घे, मागे घे. एकदम रिअलच वाटते क्रोकोडाईल. बघा असं ते चालवतो. मागे घे, मागे घे, मागे घे, मागे बॅक घे, बॅक बॅक घे. हा क्लायमेट पण एकदम खूप भारी झालंय, खूप पाऊस चालू आहे. आम्ही असे छोटे छोटे ब्लॉग बनवू चित्रांचे, इथल्या महाबळेश्वरमधले एकदम चांगले पॉईंट दाखवू.
डुबली डुबली डुबली.
अय पाय नको देऊ. काय भेटलं?
सोडू का?
काय त्याला पकड.
सोडू?
आता Chitrank सोड क्रोकोडाईल पाण्यात. हा सोड, उलटी सोडली Chitrank. हा चालव आता, राजाला पकड, चालव ना तू.
चालू कर
चालू झाली, चालू झाली, चल चालव. हे बघा पुढे ने, तुला चालवता येत नाही Chitrank. पुढे चालव. Chitrank लगेच चिडतो. चालव राज.
चला घरी. जाऊ दे, जाऊ दे. मागे घे, मागे घे. हा हा बघा मित्रांनो, आम्ही असा एक ब्लॉग बनवलाय.
आज हा आपला ब्लॉग झालेला आहे. असेच ब्लॉग बघण्यासाठी चित्रांग शिर्केला सबस्क्राईब करा, लाईक अँड कमेंट पण करा. ब्लॉग कसा वाटला त्याबद्दल तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा.